गुड इव्हिनिंग सर्वांना. आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मोदक. मोदक हा महाराष्ट्रात व दक्षिण भारतात प्रचलित असलेला गोड खाद्यपदार्थ आहे. महाराष्ट्रामध्ये विशेष पूजा प्रसंगी गणपतीला मोदकांचा नैवेद्य दाखविला जातो. उकडीच्या आणि तळणीच्या मोदकांखेरीज ख खवा, सुकामेवा, चॉकलेट, विविध रंगांचा वापर करून केलेल्या पारीचे मोदक असे साहित्य वापरून तयार केलेले मोदक. विशेष मोदकांची आणखी एक कथा म्हणजे ganpati आणि माता अनुसया. असं म्हटलं जातं की एकदा ganpati भगवान शिव आणि माता पार्वतीसोबत अनुसयाच्या घरी गेले. त्यावेळी ganpati भगवान शिव आणि माता पार्वती या तिघांना खूप भूक लागली होती. माता अनुसयाने विचार केला की आधी मी गणपतीला खायला घालते, त्यानंतर मी महादेव आणि माता पार्वतीला खाऊ घालते. जेव्हा माता अनुसयाने गणपतीला खायला द्यायला सुरुवात केली तेव्हा तो बराच वेळ खात राहिला, पण त्याची भूक शांत होण्याचे नाव घेत नव्हते. मग आई अनुसयाने विचार केला की काहीतरी गोड खाल्ल्याने त्याची भूक शमू शकते. अशा परिस्थितीत आई अनुसया गणपतीसाठी मिठाईचा तुकडा घेऊन आली. तो खाल्ल्याबरोबरच गणेशजींचे पोट भरले आणि त्यांनी जोरात फुंकर मारली. त्याचवेळी भोलेनाथने एकवीस वेळा जोरजोरात ढेकर दिली आणि पोट भरल्याचे सांगितले. नंतर देवी पार्वतीने अनुसयाला त्या गोडाचे नाव विचारले तर माता अनुसयाने सांगितले की त्याला मोदक म्हणतात. तेव्हापासून मोदक हा गणपतीचा आवडता पदार्थ मानला जातो.
आणि ganpatiला मोदक अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. असे मानले जाते की जर ganpatiला एकवीस मोदक अर्पण केले तर सर्व देवतांचे पोट भरते. यासह ganpati आणि इतर सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात.